हर हर महादेव, श्री स्वामी समर्थ. स्वामीच्या मंदिरात एकदा जाऊन तर बघा, स्वामींची सेवा घेऊन तर बघा. केंद्रात एकदा जा आणि स्वामी सेवा घेऊन बघा. प्रहार घ्या. असं म्हणतात, प्रहर घेतल्याने आपली पन्नास टक्के प्रश्न स्वामी सोडतात. आणि हो, हे खरं आहे बरं का, मला अनुभव आलेला आहे. तुम्ही पण अनुभव घ्या. एकदा केंद्रामध्ये जा, प्रहार सेवा घ्या. तुमचे जे काही प्रश्न असतील ते स्वामी सोडतील. मनातून भक्ती करा. या सात दिवसाच्या सप्ताहामध्ये जेवढा होईल तेवढा वेळ तुम्ही स्वामींना द्या. खरंच एकदा जर केंद्रामध्ये गेले ना तर घरी यायची इच्छा पण होत नाही. तुम्ही जर गुरुचरित्र पारायणाला बसले नसतील तर तुम्ही प्रहार घ्या, असं गुरु माऊली म्हणतात. प्रहार सेवेला रात्र रात्र लोक बसून असतात, हे का वेडे आहेत का? किती छान ती रांगोळी, औदुंबराच्या प्रदक्षिणा, गुरुचरित्र पारायण आणि ते सात दिवस वेगवेगळे याग. खरंच हे पण सत्य आहे. मला तर अनुभव आलेला आहे. तुम्हाला जर अनुभव घ्यायचा असेल तर तुम्ही स्वामी सेवा करा. आणि हो, उद्या आहे पाचवा दिवस आणि उद्या आहे चंडी याग. स्वामी म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठी.